नांदगाव खंडेश्वर येथे आचार्य श्री विद्यासागर महाराज यांना विनयांजली वाहण्यात आली. श्री दिगंबर जैन मंदिर येथे सकल जैन समाजाच्या वतीने विनयांजली सभेचे आयोजन करण्यात आले होते. या सभेत सकाळी भगवंताचा अभिषेक, आचार्य श्रींचे पूजन, विनयांजली आरती करण्यात आली. यावेळी जैन युवा महासभेचे जिल्हाध्यक्ष सागर सव्वालाखे व प्रसन्न सव्वालाखे यांनी आचार्य श्रींच्या जीवनावर प्रकाश टाकला व विनयांजली अर्पण केली. दिगंबर जैन समाजातील सर्वोच्च संत महामुनिराज विद्यासागरजी महाराज यांचे अठरा तारखेला छत्तीसगडमधील डोंगरगड येथे समाधी झाली. यामुळे देशातील संपूर्ण जैन समाजावर शोककळा पसरली आहे. याचाच एक भाग म्हणून या विनयांजली सभेचे आयोजन करण्यात आले होते. या शोकसभेत प्रेमचंद सव्वालाखे, प्रदीप सव्वालाखे, शरद गुलालकरी, प्रवीण सव्वालाखे, तुषार गुलालकरी, राजेश गुलालकरी, मोहित गुलालकरी, गुणवंत चांदूरकर, शैलेश खापरी, आशिष गुलालकरी, राहुल गुलालकरी, डॉक्टर अमित सव्वालाखे, डॉक्टर प्रांजल सव्वालाखे, सतीश सव्वालाखे, ऋषिकेश चांदूरकर, यश पोफली यांच्यासह अनेक महिला उपस्थित होत्या. एएस न्यूज महाराष्ट्राकरिता नांदगाव खंडेश्वर येथून प्रतिनिधी उमेश चौकडे.